वयाच्या 40मध्ये 18वाला ग्लो हवा असेल तर या टिप्स अवश्य फॉलो करा. पहिलं म्हणजे क्लिन्झर. त्वचेवरील धूळ आणि मेकअप यांसारख्या अशुद्धता काढण्यासाठी दररोज आपला चेहरा पाणी आधारित क्लिन्झरने साफ करा. आंघोळ केल्यानंतर दररोज आपल्या त्वचेला चांगल्या टोनरने टोन करा. त्वचेच्या मृत पेशी काढून टाकण्यासाठी आणि त्वचेचा मुलायमपणा राखण्यासाठी आठवड्यातून एकदा नैसर्गिक घटकांनी एक्सफोलिएट करा. त्वचा लवचिक आणि चमकदार ठेवण्यासाठी तिला खोलवर ओलावा देणे आवश्यक आहे, म्हणून दररोज त्वचेला सूट होईल असे सिरम लावा. वयाच्या 30नंतर चेहऱ्यावर मसाज केल्याने रक्ताभिसरण वाढते, ज्यामुळे त्वचेतील ग्लोसोबत लवचिकता वाढते आणि त्वचा तरुण दिसते. दररोज सनस्क्रीन लावा. घरी राहा किंवा बाहेर जा, सनस्क्रीन लावायला विसरू नका. हे केवळ सूर्यप्रकाशापासूनच नाही तर त्वचेच्या डागापासून देखील संरक्षण करते. त्वचेच्या आरोग्यासाठी झोप अत्यावश्यक आहे, कारण त्वचा दुरुस्त आणि टवटवीत होण्यासाठी झोप मदत करते. पुरेशी झोप, म्हणून दररोज किमान 7 ते 8 तास झोपेचे लक्ष ठेवा. भरपूर पाणी. भरपूर पाणी पिल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात, यामुळे त्वचा निरोगी राहते आणि त्वचेवर चमक देखील येते. फळे आणि भाज्यांनी समृद्ध आहार आपल्या त्वचेला निरोगी आणि चमकदार दिसण्यासाठी आवश्यक पोषक तत्वे प्रदान करू शकतो. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नमस्कार.